B J P and E D, E D and C B I B J P की एक्सटेंडेड शाखाएं हैं, तो ये होगा.
महबूबा महबूबा मुफ्ती जो है, उनकी बेटी ने आरोप लगाया है कि उनका मोबाइल फोन हैक हो गया है पेगासस स्पाईवेयर द्वारा. वहीं उन्होंने ये भी आरोप लगाया कि bjp जो है महिला नेताओं को जासूसी करती है.
देखिए, अगर मैडम महबूबा मुफ्ती की बेटी है, पढ़ी लिखी बेटी है, मैं पहचानता हूँ उस बेटी को, अगर उसने आरोप किया है तो उसके पास जरूर उनके पास सबूत होगा और सबूत के सिवाय वो बेटी नहीं बोलेगी.
सर, विधान परिषदेच्या संदर्भात बघायला तर हॉटलिस्टमध्ये काल बारा आमदार आपले हजर होते.
हा
काल चार आमदार जे गैरहजर आहेत. मात्र असं असताना घटक पक्ष असतील या छोटे पक्ष असतील त्यांचा देखील फायदा होणार आहे आणि जयंत पाटील यांचा विकेट जाणार असं शिंदे गट म्हणतात, तर नार्वेकरांना या छोट्या छोट्या पक्षांचा देखील फायदा होऊ शकतो संबंध पत्र.
बघा, आता कोणाचा फायदा कोणाला होतोय ही बोलण्याची जागा नाही. शिवसेनेचे सर्व आमदार पंधरा हे उपस्थित होते, काही गैरहजर होते, ते गावाला आहेत, ग्रामीण भागातले आमदार मुंबईत पोहोचले नाही, ते आज पोहोचतील. शिवसेनेचे उमेदवार मिलिंद नार्वेकर ते महाविकास आघाडीचेच उमेदवार आहेत. जयंतराव पाटील, भाई जयंत पाटील शेका पक्षाचे, हे सुद्धा महाविकास आघाडीचेच उमेदवार आहेत. प्रज्ञा सातव या सुद्धा महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. आणि मला खात्री आहे, जी रणनीती आम्ही बनवली त्यानुसार तीनही उमेदवार उद्याच्या विधान परिषद निवडणुकीत विजयी होतील. कोण काय बोलताय हे सोडून द्या, त्याने आपापले आमदार सांभाळावेत.
नक्कीच आता येणाऱ्या विधानसभेमध्ये एकशे साठ ते एकशे सत्तर जागा लढवणार आग्रही आहे भाजप, असं दिल्लीमधनं देखील म्हटलं गेलं. त्याच्या खाली जागा लढवणार का?
नाही नाही बघा, असं आहे की या वृत्तपत्रातल्या बातम्या मी वाचल्या, हा त्या तीन पक्षातला चर्चेचा विषय आहे. कोणी किती जागा लढवायचा हा त्यांचा प्रश्न आहे. मी महाविकास आघाडीविषयी बोलू शकतो. shivsena, congress आणि राष्ट्रवादी congress हे तीन प्रमुख पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष असे मिळून आम्ही आमच्या जागा वाटपामध्ये कोणताही ताणतणाव नसेल हे मी खात्रीनं सांगू शकतो.
सर, ड्रिंक प्रकरणात काल बघायला तर आरोपीला पोलीस कोठडी सोडण्यात आले, तर दुसरीकडे मुख्यमंत्र्यांनी दहा लाखाची मदत जी आहे ते कुटुंबीय नातवांना केलेली आहे. कसं बघता याकडे?
त्या काय बघण्याची काही गरज नाही. जोपर्यंत आरोपी आणि त्याचं कुटुंबीय यांना कठोर शिक्षा होत नाही तोपर्यंत तुमच्या दहा लाखाला काही किंमत नाही. त्या कावेरी नाखवा यांचा जीव काय दहा लाखाचा आहे का? असं काय झालं की मुख्यमंत्री पैसे वाटत फिरतायत, ते का खोकेवाला आमदाराच्या बायको आहे की खोकेवाले आहेत ते? आले का पैसे वाटायचे, पैसे वाटायचे, पैसे वाटायचे, याला पैसे वाटा, त्याला पैसे वाटा. कायदा सुव्यवस्था या राज्यामध्ये रस्त्यावर नग्न झालेली आहे, चिरडून मरते आहे. या राज्याचे गृहमंत्री, मी व्यक्तिगत म्हणत नाही, युसलेस गृहमंत्री आहे.
आतापर्यंत इतकी मोठी दुर्घटना मुंबईच्या रस्त्यावर घडली, गृहमंत्र्याकडून साधं निवेदन आहे, साधी संवेदना नाही आहे. अशा प्रकारचा गृहमंत्री या राज्याला मिळाला आहे, दुर्दैव आहे. गृहमंत्री कोणत्या दबावाखाली आहेत? का गृहमंत्री म्हणून स्वतःची काय जबाबदारी आणि कर्तव्य ते पार पाडतात की नाहीत? मुंबईच्या रस्त्यावरती एक मराठी महिला चिरडून मारली जाते, तिचा किंकाळ्या त्यांच्या कानापर्यंत पोचत नाहीत, आक्रोश त्यांच्या कानापर्यंत पोचत नाहीत आणि फक्त पैसे दिले पैसे दिले, तुमचे पैशाची मस्ती आहे ना, ही मुंबईची जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही. शिंदे फडणवीस हे लक्षात घ्या.
Sir Worli
ज्या ठिकाणी बदले केले ते देखील हॉटेल बेकायदेशीर आणि ज्या ठिकाणी लपले होते ते देखील हॉटेल.
सगळं बेकायदेशीर आहे, मुळात सरकारच बेकायदेशीर आहे. मुळात मिंधे सरकारच घटनाबाह्य आणि बेकायदेशीर आहे. त्याच्यामुळे काय कायदेशीर काय बेकायदेशीर याच्यावर चर्चा करण्यात अर्थ नाही.
sir Worli hit and run case में आरोपी जो मिहिर शाह पकड़ा गया उसको सोलह जुलाई तक कस्टडी में भेजा है।
ठीक है ना, अभी वो न्यायालय की बात है, कस्टडी देना है नहीं देना है, हमें मांग करेंगे फास्ट ट्रैक पर ये पूरा मुकदमा चले और जो गुनहगार है उनको फांसी की सजा हो.
गृह मंत्री को लेकर आपने कहा है कि अब तक कोई भी संवेदना उन्होंने व्यक्त नहीं की है।
क्या है, पैसे दे रहे हैं, दस लाख दिया, स्टैम्प पैड हो गया पांच पांच लाख दिया, पचास लाख दिया, अपघात हो गया पचास लाख दिया, खून हो गया पचास लाख दिया. ये क्या पॉलिटिक्स चल रहा है क्या पैसों का? वो आपकी लाडली बहन नहीं है? लाडली बहन योजना आपने बनाई है, कावेरी नाखवा की डेथ हो गई, मुंबई के भर सड़क पर मारा दिया, वो eknath shinde का खास आदमी है मुख्यमंत्री. क्या वो जो कावेरी नाखवा की डेथ हो गई, जिस बेरहमी से उसको कुचल गया, क्या वो आपकी लाडली बहन नहीं है? हाँ,
गृह मंत्री
कहाँ है गृहमंत्री? इस राज्य को गृहमंत्री है या नहीं? अगर है तो चुप क्यों बैठा है? उसका आक्रोश वो महिला का आपके कान तक नहीं पहुंचा, आपके कान के पर्दे तक नहीं पहुंचा. Thank you.
Mamata Banerjee मुंबईत येतात.
नेता bjp के खिलाफ है, उनके ऊपर चार्जशीट बना देंगे और वो फॉर्मेट में किंग पिन, ये किंग पिन, वो किंग पिन, वो, वो king pin, B J P and E D, अब ईडी एंड सीबीआई bjp की एक्सटेंडेड शाखाएं है, तो ये होगा.
महबूबा महबूबा मुफ्ती जो है उनकी बेटी ने आरोप लगाया है कि उनका मोबाइल फोन हैक हो गया है पेगासस स्पाईवेयर द्वारा। वही उन्होंने ये भी आरोप लगाया कि bjp जो है महिला नेताओं को जासूसी करती है।
देखिए, अगर मैडम महबूबा मुफ्ती की बेटी है, पढ़ी लिखी बेटी है, मैं पहचानता हूं उस बेटी को, अगर उसने आरोप किया है तो उसके पास जरूर उनके पास सबूत होगा और सबूत के सिवाय वो बेटी नहीं बोलेगी.
सर, विधान परिषदेच्या संदर्भात बघायला तर हॉटलिस्टमध्ये काल बारा आमदार आपले हजर होते.
हा.
काल चार आमदार जे गैरहजर आहेत. मात्र असं असताना घटक पक्ष असतील या छोटे पक्ष असतील, त्यांचा देखील फायदा होणार आहे आणि जयंत पाटील यांचा विकेट जाणार असं शिंदे गट म्हणतात, तर नार्वेकरांना या छोट्या छोट्या पक्षांचा देखील फायदा होऊ शकतो.
बघा, आता कोणाचा फायदा कोणाला होतोय ही बोलण्याची जागा नाही.
संबंध
शिवसेनेचे सर्व आमदार पंधरा हे उपस्थित होते, काही गैरहजर होते, ते गावाला आहेत, ग्रामीण भागातले आमदार मुंबईत पोहोचले नाही, ते आज पोहोचतील. शिवसेनेचे उमेदवार मिलिंद नार्वेकर ते महाविकास आघाडीचेच उमेदवार आहेत. जयंतराव पाटील, भाई जयंत पाटील शेका पक्षाचे, हे सुद्धा महाविकास आघाडीचेच उमेदवार आहेत. प्रज्ञा सातव या सुद्धा महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. आणि मला खात्री आहे, जी रणनीती आम्ही बनवली आहे त्यानुसार तीनही उमेदवार उद्याच्या विधान परिषद निवडणुकीत विजयी होतील. कोण काय बोलताय हे सोडून द्या, त्याने आपापले आमदार सांभाळावेत.
नक्कीच आता येणाऱ्या विधानसभेमध्ये एकशे साठ ते एकशे सत्तर जागा लढवणार आग्रही आहे भाजप, असं दिल्लीमधनं देखील म्हटलं गेलं, त्याच्या खाली जागा लढवणार का?
नाही नाही बघा, असं आहे की या वृत्तपत्रातल्या बातम्या मी वाचल्या, हा त्या तीन पक्षातला चर्चेचा विषय आहे. कोणी किती जागा लढवायचा हा त्यांचा प्रश्न आहे. मी महाविकास आघाडीविषयी बोलू शकतो. shivsena, congress आणि राष्ट्रवादी congress हे तीन प्रमुख पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष असे मिळून आम्ही आमच्या जागा वाटपामध्ये कोणताही ताणतणाव नसेल हे मी खात्रीनं सांगू शकतो.
सर, ड्रिंक प्रकरणात काल बघायला तर आरोपीला पोलीस कोठडी सोडण्यात आले, तर दुसरीकडे मुख्यमंत्र्यांनी दहा लाखाची मदत जे ते कुटुंबीय नातवांना केलेली आहे, कसं बघतात याकडे?
त्या काय बघण्याची काही गरज नाही. जोपर्यंत आरोपी आणि त्याचं कुटुंबीय यांना कठोर शिक्षा होत नाही तोपर्यंत तुमच्या दहा लाखाला काही किंमत नाही. त्या कावेरी नाखवा यांचा जीव काय दहा लाखाचा आहे का? असं काय झालं की मुख्यमंत्री पैसे वाटत फिरतायत, ते का खोकेवाला आमदाराच्या बायको आहे की खोकेवाले आहेत ते? आले का पैसे वाटायचे, पैसे वाटायचे, पैसे वाटायचे, याला पैसे वाटा, त्याला पैसे वाटा. कायदा सुव्यवस्था या राज्यामध्ये रस्त्यावर नग्न झालेली आहे, चिरडून मरते आहे. या राज्याचे गृहमंत्री, मी व्यक्तिगत म्हणत नाही, युजलेस गृहमंत्री आहे. आतापर्यंत इतकी मोठी दुर्घटना मुंबईच्या रस्त्यावर घडली, गृहमंत्र्याकडून साधं निवेदन आहे, साधी संवेदना नाही आहे. अशा प्रकारचा गृहमंत्री या राज्याला मिळाला आहे, दुर्दैव आहे. गृहमंत्री कोणत्या दबावाखाली आहेत का? गृहमंत्री म्हणून स्वतःची काय जबाबदारी आणि कर्तव्य ते पार पाडतायत की नाहीत? मुंबईच्या रस्त्यावरती एक मराठी महिला चिरडून मारली जाते, तिच्या किंकाळ्या त्यांच्या कानापर्यंत पोचत नाहीत, आक्रोश त्यांच्या कानापर्यंत पोचत नाहीत आणि फक्त पैसे दिले, पैसे दिले. तुमची पैशाची मस्ती आहे ना, ही मुंबईची जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही. शिंदे फडणवीस हे लक्षात घ्या.
Sir Worli
ज्या ठिकाणी कब्जे केले ते देखील हॉटेल बेकायदेशीर आणि ज्या ठिकाणी लपले होते ते देखील हॉटेल.
सगळं बेकायदेशीर आहे. मुळात सरकारच बेकायदेशीर आहे. मुळात मिंधे सरकारच घटनाबाह्य आणि बेकायदेशीर आहे. त्याच्यामुळे काय कायदेशीर काय बेकायदेशीर याच्यावर चर्चा करण्यात अर्थ नाही.
sir Worli hit and run case में आरोपी जो मिहिर शाह पकड़ा गया उसको सोलह जुलाई तक कस्टडी में भेजा गया.
ठीक है ना, अभी वो न्यायालय की बात है, कस्टडी देना है नहीं देना है. हमें मांग करेंगे फास्ट ट्रैक पर ये पूरा मुकदमा चले और जो गुनहगार है उनको फांसी की सजा हो.
गृह मंत्री को लेकर आपने कहा है कि अब तक कोई भी संवेदना उन्होंने व्यक्त नहीं की.
क्या है, पैसे दे रहे हैं, दस लाख दिया, स्टैम्प पैड हो गया पांच पांच लाख दिया, पचास लाख दिया, अपघात हो गया पचास लाख दिया, खून हो गया पचास लाख दिया. ये क्या पॉलिटिक्स चल रहा है क्या पैसों का? वो आपकी लाडली बहन नहीं है? लाडली बहन योजना आपने बनाई है. कावेरी नाखवा की डेथ हो गई, मुंबई के भर सड़क पर मारा दिया. वो eknath shinde का खास आदमी है मुख्यमंत्री. क्या वो जो कावेरी नाखवा की डेथ हो गई, जिस बेरहमी से उसको कुचल गया, क्या वो आपकी लाडली बहन नहीं है? हाँ,
गृह मंत्री
कहाँ है गृहमंत्री? इस राज्य को गृहमंत्री है या नहीं? अगर है तो चुप क्यों बैठा है? उसका आक्रोश वो महिला का आपके कान तक नहीं पहुंचा, आपके कान के पर्दे तक नहीं पहुंचा? Thank you. नेता bjp के खिलाफ है, उनके ऊपर चार्जशीट बना देंगे और वो फॉर्मेट में किंग पिन, ये किंग पिन, वो किंग पिन, वो, वो king pin. B J P and E D, अब E D and C B I B J P की एक्सटेंडेड शाखाएं है, तो ये होगा.
महबूबा महबूबा मुफ्ती जो है उनकी बेटी ने आरोप लगाया है कि उनका मोबाइल फोन हैक हो गया है पेगासस स्पाईवेयर द्वारा. वही उन्होंने ये भी आरोप लगाया कि bjp जो है महिला नेताओं को जासूसी करती है.
देखिए, अगर मैडम महबूबा मुफ्ती की बेटी है, पढ़ी लिखी बेटी है, मैं पहचानता हूं उस बेटी को, अगर उसने आरोप किया है तो उसके पास जरूर उनके पास सबूत होगा और सबूत के सिवाय वो बेटी नहीं बोलेगी.
सो विधान परिषदेच्या संदर्भात बघायला तर हॉटेल्समध्ये काल बारा आमदार आपले हजर होते.
हा
काल चार आमदार जे गैरहजर आहेत. मात्र असं असताना घटक पक्ष असतील या छोटे पक्ष असतील त्यांचा देखील फायदा होणार आहे आणि जयंत पाटील यांचा विकेट जाणार असं शिंदे गट म्हणतात, तर नार्वेकरांना या छोट्या छोट्या पक्षांचा देखील फायदा होऊ शकतो संबंधित.
बघा, आता कोणाचा फायदा कोणाला होतोय ही बोलण्याची जागा नाही.
shivsena चे सर्व आमदार पंधरा हे उपस्थित होते. काही गैरहजर होते, ते गावाला आहेत, ग्रामीण भागातले आमदार मुंबईत पोहोचले नाही, ते आज पोहोचतील. shivsena चे उमेदवार मिलिंद नार्वेकर ते महाविकास आघाडीचेच उमेदवार आहेत. जयंतराव पाटील, भाई जयंत पाटील शेका पक्षाचे, हे सुद्धा महाविकास आघाडीचेच उमेदवार आहेत. प्रज्ञा सातव या सुद्धा महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. आणि मला खात्री आहे, जी रणनीती आम्ही बनवली आहे त्यानुसार तीनही उमेदवार उद्याच्या विधान परिषद निवडणुकीत विजयी होतील. कोण काय बोलताय हे सोडून द्या, त्याने आपापले आमदार सांभाळावेत.
नक्कीच आता येणाऱ्या विधानसभेमध्ये एकशे साठ ते एकशे सत्तर जागा लढवणार आग्रही आहे भाजप, असं दिल्लीमधनं देखील म्हटलं गेलं. त्याच्या खाली जागा लढवणार का?
नाही नाही बघा, असं आहे की या वृत्तपत्रातल्या बातम्या मी वाचल्या, हा त्या तीन पक्षातला चर्चेचा विषय आहे. कोणी किती जागा लढवायचा हा त्यांचा प्रश्न आहे. मी महाविकास आघाडीविषयी बोलू शकतो. shivsena, congress आणि राष्ट्रवादी congress हे तीन प्रमुख पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष असे मिळून आम्ही आमच्या जागा वाटपामध्ये कोणताही ताणतणाव नसेल हे मी खात्रीनं सांगू शकतो.
तर ड्रिंक प्रकरणात काल बघायला तर आरोपीला पोलीस कोठडी सोडण्यात आले, तर दुसरीकडे मुख्यमंत्र्यांनी दहा लाखाची मदत जे ते कुटुंबीय नातवांना केलेली आहे, कसं बघतात याकडे?
त्या काय बघण्याची काही गरज नाही. जोपर्यंत आरोपी आणि त्याचं कुटुंबीय यांना कठोर शिक्षा होत नाही तोपर्यंत तुमच्या दहा लाखाला काही किंमत नाही. त्या कावेरी नाखवा यांचा जीव काय दहा लाखाचा आहे का? असं काय झालं की मुख्यमंत्री पैसे वाटत फिरतायत, ते का खोकेवाला आमदाराच्या बायको आहे की खोकेवाले आहेत ते? आले का पैसे वाटायचे, पैसे वाटायचे, पैसे वाटायचे, याला पैसे वाटा, त्याला पैसे वाटा. कायदा सुव्यवस्था या राज्यामध्ये रस्त्यावर नग्न झालेली आहे, चिरडून मरते आहे. या राज्याचे गृहमंत्री, मी व्यक्तिगत म्हणत नाही, युसलेस गृहमंत्री आहे. आतापर्यंत इतकी मोठी दुर्घटना मुंबईच्या रस्त्यावर घडली, गृहमंत्र्याकडून साधं निवेदन आहे, साधी संवेदना नाही आहे. अशा प्रकारचा गृहमंत्री या राज्याला मिळाला आहे, दुर्दैव आहे. गृहमंत्री कोणत्या दबावाखाली आहेत का? गृहमंत्री म्हणून स्वतःची काय जबाबदारी आणि कर्तव्य ते पार पाडतात की नाहीत? मुंबईच्या रस्त्यावरती एक मराठी महिला चिरडून मारली जाते, तिच्या किंकाळ्या त्यांच्या कानापर्यंत पोचत नाहीत, आक्रोश त्यांच्या कानापर्यंत पोचत नाहीत आणि फक्त पैसे दिले, पैसे दिले. तुमची पैशाची मस्ती आहे ना, ही मुंबईची जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही. शिंदे फडणवीस हे लक्षात घ्या.
Sir, Worli
ज्या ठिकाणी बंद केलं ते देखील हॉटेल बेकायदेशीर आणि ज्या ठिकाणी लपले होते ते देखील हॉटेल.
सगळं बेकायदेशीर आहे. मुळात सरकारच बेकायदेशीर आहे. मुळात मिंधे सरकारच घटनाबाह्य आणि बेकायदेशीर आहे. त्याच्यामुळे काय कायदेशीर काय बेकायदेशीर याच्यावर चर्चा करण्यात अर्थ नाही.
sir Worli hit and run case में आरोपी जो शाह पकड़ा गया, उसको सोलह जुलाई तक कस्टडी में भेजा है।
ठीक है ना, अभी वो न्यायालय की बात है, कस्टडी देना है नहीं देना है. हमें मांग करेंगे फास्ट ट्रैक पर ये पूरा मुकदमा चले और जो गुनहगार है उनको फांसी की सजा हो.
गृह मंत्री को लेकर आपने कहा है कि अब तक कोई भी संवेदना उन्होंने व्यक्त नहीं की.
क्या है, पैसे दे रहे हैं, दस लाख दिया, स्टैम्प पैड हो गया पांच पांच लाख दिया, पचास लाख दिया, अपघात हो गया पचास लाख दिया, खून हो गया पचास लाख दिया. ये क्या पॉलिटिक्स चल रहा है क्या पैसों का? वो आपकी लाडली बहन नहीं है? लाडली बहन योजना आपने बनाई है, कावेरी नाखवा की डेथ हो गई, मुंबई के भर सड़क पर मारा दिया, वो eknath shinde का खास आदमी है मुख्यमंत्री. क्या वो जो कावेरी नाखवा की डेथ हो गई, जिस बेरहमी से उसको कुचल गया, क्या वो आपकी लाडली बहन नहीं है? हाँ,
गृह मंत्री
कहाँ है गृहमंत्री? इस राज्य को गृहमंत्री है या नहीं? अगर है तो चुप क्यों बैठा है? उसका आक्रोश वो महिला का आपके कान तक नहीं पहुंचा, आपके कान के पर्दे तक नहीं पहुंचा? Thank you. नेता bjp के खिलाफ है, उनके ऊपर चार्जशीट बना देंगे और वो फॉर्मेट में किंग पिन, ये किंग पिन, वो किंग पिन, वो, वो king pin, B J P and E D, अब E D and C B I B J P की एक्सटेंडेड शाखाएं है, तो ये होगा.
महबूबा महबूबा मुफ्ती जो है, उनकी बेटी ने आरोप लगाया है कि उनका मोबाइल फोन हैक हो गया है पेगासस स्पाईवेयर द्वारा. वही उन्होंने ये भी आरोप लगाया कि bjp जो है महिला नेताओं को जासूसी करती है.
देखिए, अगर मैडम महबूबा मुफ्ती की बेटी है, पढ़ी लिखी बेटी है, मैं पहचानता हूं उस बेटी को, अगर उसने आरोप किया है तो उसके पास जरूर उनके पास सबूत होगा और सबूत के सिवाय वो बेटी नहीं बोलेगी.
सो विधान परिषदेच्या संदर्भात बघायला तर हॉटलिस्टमध्ये काल बारा आमदार आपले हजर होते, काल चार आमदार जे गैरहजर आहेत.
हा
मात्र असं असताना घटक पक्ष असतील या छोटे पक्ष असतील त्यांचा देखील फायदा होणार आहे आणि जयंत पाटील यांचा विकेट जाणार शिंदे गट म्हणतात, तर नार्वेकरांना या छोट्या छोट्या पक्षांचा देखील फायदा होऊ शकतो का?
बघा, आता कोणाचा फायदा कोणाला होतोय ही बोलण्याची जागा नाही.
संबंध
shivsena चे सर्व आमदार पंधरा हे उपस्थित होते, काही गैरहजर होते, ते गावाला आहेत, ग्रामीण भागातले आमदार मुंबईत पोहोचले नाही, ते आज पोहोचतील. shivsena चे उमेदवार मिलिंद नार्वेकर ते महाविकास आघाडीचेच उमेदवार आहेत. जयंतराव पाटील, भाई जयंत पाटील शेका पक्षाचे, हे सुद्धा महाविकास आघाडीचेच उमेदवार आहेत. प्रज्ञा सातव या सुद्धा महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. आणि मला खात्री आहे, जी रणनीती आम्ही बनवली आहे, त्यानुसार तीनही उमेदवार उद्याच्या विधान परिषद निवडणुकीत विजयी होतील. कोण काय बोलताय हे सोडून द्या, त्याने आपापले आमदार सांभाळावेत.
नक्कीच आता येणाऱ्या विधानसभेमध्ये एकशे साठ ते एकशे सत्तर जागा लढवणार आग्रही आहे भाजप, असं दिल्लीमधनं देखील म्हटलं गेलं. त्याच्या खाली जागा लढवणार का?
नाही नाही बघा, असं आहे की या वृत्तपत्रातल्या बातम्या मी वाचल्या, हा त्या तीन पक्षातला चर्चेचा विषय आहे. कोणी किती जागा लढवायचा हा त्यांचा प्रश्न आहे. मी महाविकास आघाडीविषयी बोलू शकतो. shivsena, congress आणि राष्ट्रवादी congress हे तीन प्रमुख पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष असे मिळून आम्ही आमच्या जागा वाटपामध्ये कोणताही ताणतणाव नसेल हे मी खात्रीनं सांगू शकतो.
सर, ड्रिंक प्रकरणात काल बघायला तर आरोपीला पोलीस कोठडी सोडण्यात आले, तर दुसरीकडे मुख्यमंत्र्यांनी दहा लाखाची मदत जे ते कुटुंबीय नाखवानं केलेली आहे, असं बघतात याकडे.
त्या काय बघण्याची काही गरज नाही. जोपर्यंत आरोपी आणि त्याचं कुटुंबीय यांना कठोर शिक्षा होत नाही तोपर्यंत तुमच्या दहा लाखाला काही किंमत नाही. त्या कावेरी नाखवा यांचा जीव काय दहा लाखाचा आहे का? असं काय झालं की मुख्यमंत्री पैसे वाटत फिरतायत, ते का खोकेवाला आमदाराच्या बायको आहे की खोकेवाले आहेत ते? आले का पैसे वाटायचे, पैसे वाटायचे, पैसे वाटायचे, याला पैसे वाटा, त्याला पैसे वाटा. कायदा सुव्यवस्था या राज्यामध्ये रस्त्यावर नग्न झालेली आहे, चिरडून मरते आहे. या राज्याचे गृहमंत्री, मी व्यक्तिगत म्हणत नाही, युसलेस गृहमंत्री आहे. आतापर्यंत इतकी मोठी दुर्घटना मुंबईच्या रस्त्यावर घडली, गृहमंत्र्याकडून साधं निवेदन आहे, साधी संवेदना नाही आहे. अशा प्रकारचा गृहमंत्री या राज्याला मिळाला आहे, दुर्दैव आहे. गृहमंत्री कोणत्या दबावाखाली आहेत का? गृहमंत्री म्हणून स्वतःची काय जबाबदारी आणि कर्तव्य ते पार पाडतात की नाहीत? मुंबईच्या रस्त्यावरती एक मराठी महिला चिरडून मारली जाते, तिच्या किंकाळ्या त्यांच्या कानापर्यंत पोचत नाहीत, आक्रोश त्यांच्या कानापर्यंत पोचत नाहीत आणि फक्त पैसे दिले, पैसे दिले. तुमची पैशाची मस्ती आहे ना, ही मुंबईची जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही. शिंदे फडणवीस हे लक्षात घ्या.
ज्या ठिकाणी बंद केलं ते देखील हॉटेल बेकायदेशीर आणि ज्या ठिकाणी लपले होते ते देखील हॉटेल.
सगळं बेकायदेशीर आहे. मुळात सरकारच बेकायदेशीर आहे. मुळात मिंधे सरकारच घटनाबाह्य आणि बेकायदेशीर आहे. त्याच्यामुळे काय कायदेशीर काय बेकायदेशीर याच्यावर चर्चा करण्यात अर्थ नाही.